मंडळी, आम्ही बघा आता शेतामध्येच बसलेलो आहोत आणि बाबा पण आहेत ह्या ठिकाणी.
हां.
तर आपण थोडंसं त्यांच्याकडून ही जे कांद्याचं उत्पादन होतं ते थोडंसं त्यांच्याकडून जाणून घेऊ. कसं आहे, ही मंडळी पूर्वीपासून ह्या ठिकाणी हे उत्पादन घेतात, तर त्यांना त्या उत्पन्नाविषयी जसं आपण बोलतो का प्रत्येकाच्या शरीराची नस नस माहिती असते, तसं यांना कांदा उत्पादन जेव्हा घेतात तेव्हा पूर्ण त्यांना माहिती असते. ह्या ज्येष्ठ मंडळींना खूप अनुभव असतो ह्या सर्व गोष्टीचा. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात.
हां.
ह्या बाबा, हे जो कांदा आहे बरोबर की नाही, याची सुरुवात म्हणजे सुरुवात कधी करता तुम्ही कांदा?
हो. हो, याला 3 महिने झाले आता.
हं.
आधी रोप टाकलं, रोप टाकलं त्याच्यानंतर आधी 2 महिने रोपात गेले.
हं.
बारीक रोप छोटं होता तयार करून रोप तयार करावं लागतं.
अच्छा. हां हां
रोप तयार झालं का मग ते लावायजोगं झालं का मग तिथून मोर बाया लावून कांदे लावायला सुरुवात करावं लागते असं.
हां. अच्छा.
मग ते कांदे सर्व बायाला उकते द्यायला काही 5,000 काही 10,000 असा एकरी भाव असतो 2 बिघ्याचा.
हं. हां. अच्छा.
मग त्या पद्धतीनं वावर बांधून कांदे लावून घ्यावं लागतं त्यांच्याकडून.
हं.
मग तिथून मोर मग सगळी प्रक्रिया सुरू होती. पावडरी, खतं, पाणी वेळेवेळेवर ताणना जाताना त्याला म्हणजे कुठल्याही परिस्थितीमध्ये व्यवस्थित कामकाज केलं पाहिजे त्याचं.
हं. अच्छा.
थोडी कमी जास्त झालं कांदा बारीक होऊ शकतो.
अच्छा. एक चांगला दर्जाचा कांदा उत्पादन घेण्यासाठी काय तुम्ही सांगाल, काय माहिती द्याल आम्हाला?
माहिती निसर्गावर हवामानावर असतं, त्याला हिवाळ्यामध्येच होणं गरजेचं असतं.
अच्छा.
त्याची माहिती द्यायची तर थंडी लागते कांद्याला, सगळ्यात महत्त्वाचं.
हं.
थंडीमध्ये कांदा चांगला होतो. असं आबट वगैरे निघालं का मग त्याला रोगाची भीती असते, कीटक अमुक तमुक कीड. त्यानंतर मग जर मावा हा जर धावला तर मग त्याला पावडर मारावं लागते. इथून मागे काहीच नव्हतं रोगाचं वातावरण, 10 वर्षापूर्वी नव्हतं. 10 वर्षाच्या नंतर रोग हा सुरू झाला. नाही त्याला कुठलीही पावडर माहिती नव्हती कांद्याला.
अच्छा.
कांदे
साधारण हे पीक किती दिवसात तयार होतं?
4 महिन्यात, 4 महिने तयार होत.
4 महिन्यात तयार होतं.
4 महिन्याच्या पुढे नाही जाऊन द्यावं लागत.
आता मला एक सांगा, तुमचा किती साधारण खर्च होतो? आता तुम्ही 4 बेगी 5 बेगी तुम्ही तयार करता बरोबर की नाही, तर साधारण किती खर्च होतो तुमचा, एक ॲव्हरेज सांगा मला सरास काय तुमचा?
हो हो. सरासरी 50,000 रुपये कमीत वाढू शकतो, पण कमीत कमी 50,000 रुपये खर्च होऊ शकतो.
अच्छा. आणि मग जेव्हा तुम्ही उत्पादन काढल्यानंतर तुम्हाला किती मिळतात त्याचं मग?
ते निश्चित ठरलेलं नसतं ना, कधी कधी घाटात बी जातो.
घाट्यात जातं.
येत्या गेल्या वर्षी पूर्ण घाटात गेलो. बागाला एक मनी पाहायला भेटलं नाही, इतकं मोठा 4 ते 5 लाखाला घाटा गेला एक एकरामध्ये.
एक एकरामध्ये.
म्हणजे सगळं काम तयार होऊन बागाचं,
हं, हं,
म्हणजे त्याचं कामकाज झालं आता, आता नुसतं पाणी भरायचं, नंतर खोडायला येणार रान, तर गारा झाल्या, ते एक टिरमी हातात आली नाही.
हं. अच्छा.
4 लाखाची नुकसान झाली. मग ते सगळे पिकं करावं लागतं, ऊस करावं लागतं, कांदे करावं लागत. मग या पिकात नाही त्या पिकामध्ये परत भांडवल तयार होतं, परत ती शेती करायला सुरुवात होते.
अच्छा. थोडं माणूस कर्जबाजारी होतो.
कर्जबाजारी होत चालतो माणूस. आणि बरं एवढे पिकं उगले तर मग फुल कर्जबाजारी होतं, मग काहीच हालचाल करता येत काहीच मिळत नाही.
हातात काहीच मिळत नाही, मुद्दल पण मिळत नाही. अशी परिस्थिती आहे सध्या.
ही जिद्दीवर करावं लागतं. मग याच्यात मिळाल, त्याच्यात मिळाल, त्याच्यात मग कुठले तरी सगळे पिकं आले तर मग भरपूर मिळतं, नाही तर मग ते लेवल सारखी होती की याचं त्याच्यात, त्याचं याच्यात, ती बुजाचा खर्च पाणी सगळं लेवल होऊन जातं, असंही होऊ शकतं.
जिद्द. हां हां
मग खायापुरते गहू करणं, असं सगळं नियोजन पद्धतीनं करावं लागतं.
हां, म्हणजे एका पिकामध्ये तुम्हाला नुकसान होतं, दुसरं पीक घेऊन तो नुकसान तो भरून काढायचा, असं बॅलन्स तुम्ही करताय.
हो हो, हां हां
म्हणजे आता जर बघितलं तर अवकाळी पाऊस असेल, गारपीट असेल, ओला दुष्काळ, सुका दुष्काळ, याच्यामुळे शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं.
हां हां हा आहे, होतं.
बरोबर की नाही? तर हां.
पैसे मिळतात, नाही मिळते असं नाही, परंतु एवढ्या 10 वर्षामध्ये निसर्गामुळं नुकसान जास्त होऊ राहिले.
बरं.
आणि सवय कशी लागली माणसाला, कर्ज मिळालं म्हणजे मग खूप घ्यायचं.
हं,
एक सर्वसाधारण खूप गरिबीतून निघालेलो मी,
बरं. अच्छा.
तर स्वतः विहीर खणलेली 11 परस खाली परस म्हणजे हे 7 फूट, 7 फूट.
11 परस. म्हणजे एक परस म्हणजे किती फूट? 7 फूट. म्हणजे 11 परस खोलली तुम्ही, खोदली म्हणजे 11 साती 77 फूट तुम्ही विहीर स्वतः एकट्याने खोदली.
हो, हां हो हो,
अच्छा. पाणी लागलं का?
पाणी लागलं, फुल पाणी लागलं.
अच्छा.
शेती ही खूप कमी होती, पण वाटेची धरून मजुरी केल्यापेक्षा मग हे करणं म्हणजे त्याला जिद्द पकडणं, जे पैसे सांभाळून राहणे, याच्यात जरी घाटा आला तर त्या पिकात परत उभं राहत आलं पाहिजे आपल्याला.
अच्छा.
क्रेडिट ढसळून द्यायचं नाही बा, पेटामध्ये पत राहिली पाहिजे, अशा पद्धतीत वागायचं.
बरं.
जरी कमी जास्त झालं तर मग पिकं कमी लहान छोटी मोठी करायची, कमी खर्चाची करायची. सर्व पिकं करतो आम्ही.
आता घाटा जायला लागला तर बाग मोडून टाकली, मिरच्या करायला लागलो, मिरच्यात पैसे होते. कधी मार्केट फुल मिळतं, कधी कमी मिळतं, कधी जादा मिळतं. मग प्रपंच सगळा परत मिरच्यावर खर्च पाणी चालवायचा.
आता तुम्ही जर बघाल तर एक आकडेवारी बघाल तुम्ही महाराष्ट्र राज्याची, तर शेतकरी वर्ग जो मोठ्या प्रमाणात आत्महत्या करतो, तो काय तुम्ही काय सल्ला द्याल त्यांना की आत्महत्या आता बघाल प्रमाण वाढलेलं आहे, तर काय त्यांना काय सल्ला द्याल तुम्ही?
हो. हो. त्याचा एक विशेष असं आहे, आता तुम्हाला सर्वसाधारण सांगितलं ना, तो कोणाच्याही कर्जबाजारावर भरोश्यावर राहणार नाही, त्याला आत्महत्या नाही म्हणते. आपल्याला माहिती आहे याच्यात घाटा येणार आहे, मग ते पैसे नाही मिळाले म्हणजे मग काहीतरी करायचं, ह्या गोष्टी मान्य नाही. आपण जन्माला कशाला आलो? आपण पुढं जाण्याकरता आलो का मागं जाण्याकरता आलो? आपल्या आईवडिलांना जन्म कशाला दिला? मग आपण प्रयत्न केले पाहिजे ते पुढं, म्हणून तिथं थांबून नाही चालायचं. मग ते भले तो धंदा सोडून रोजाराजी करणे किंवा कामाला राहणे, उत्पन्न काढणे, पैसा मिळवणे, परत उत्पन्नाला सुरुवात करणे, म्हणून तिथं खचून जाणे नाही, आजून जाणे नाही, काहीतरी डोक्यात घ्यायचं आणि ते लगेच आत्महत्या करायची, याला प्रवृत्ती नाही म्हणते माणसं.
बरोबर. बरोबर.
तुम्हाला पटणार नाही, मी 10 रुपये महिन्यापासून काम केलेलं आहे. 10 रुपये महिना म्हणजे त्याला आता याच्या मागं तुम्ही 75 वर्षाच्या मागं जा तुम्ही, म्हणजे त्यावेळेस कसं का असेल, म्हणजे जवळजवळ असं समजायचं का जेवणा वगैरेच काम, त्याच्या पुरतंच काम करायचं.
महिना. असं काळ असेल.
जेवणापासून जगण्यापासून सुरुवात केली. मग तिथून मग विहीर खणणे, विकास करणे, पुढं काय करायचं, मग आपलं आपलं नियोजन, कोणाचा ना सल्ला करताना आपले आपलेच विचार आपण चालू करायचे, दुसऱ्याचं जाऊन बसायचं, ऐकायचं, चालायचं, पण आपल्या पद्धतीनं आपण चालवायचं.
बरोबर. हं,
म्हशीचा धंदा केला, म्हशीच्या धंद्याचे दुधाचे पैसे मिळाले, ते दुधाचे पैसे मजुराला वापरले.
हं, हं,
मी एकट्यानं नाही खणले अशी.
हं. अच्छा. हां, म्हणजे मजूर वगैरे. हां.
हां, एक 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 दोन दोन मजूर वाढीव चालत, जसं जसं खोल काम चालत.
हं, हं, हं.
त्यावेळेस मशीन वगैरे काही नव्हते.
नव्हतं.
मशीन म्हणजे ते डिझेल मशीन होतं.
साल आठवतो तुम्हाला कितव्या साली खोदली ती?
72.
72 साली खोदली विहीर. की आत्ताची जी ही तरुण पिढी आहे ती शेतीपासून दूर चाललेली आहे, तर तुम्ही त्यांना काय सल्ला द्याल?
तोटे चालल्यामुळं काय झालं, नियोजन नाही राहिलं. नियोजन जर ठेवलं, समजा आता याच्यात खूप पैसे मिळाले, मग आपण काय करतो, जमीन घेणे, बंगला बांधणे, अनेक प्रकार वाढवणे.
हं,
मग आता मी तुम्हाला सांगतो, 10 रुपये महिन्यापासून जर मी काम करतो तर तो पैसा सांभाळणं फार महत्त्वाचं.
हं,
केव्हा पिकात तोटा येईल तो सांभाळणं महत्त्वाचं.
म्हणून कर्जबाजारी कर्ज काढायचं, खूप कर्ज करायचं, परत पीक उभं करायचं, परत तोट्यात गेलं मग ते फेडायचं कसं काय? मग दुसरं उसणं घेणं म्हणजे दमदाटी, नाराजी, डोक्यात वेगळे वेगळे टेन्शन येणं, विचार बदलणं हे नाही पाहिजे. याच्यात जर पैसे मिळाले तर ते पैसे 3-4 पिकापर्यंत किंवा 2-3 वर्षे पैसे टिकतील अशा हिशोबात चालत चालत. आणि त्यापुढं पैसे नंतर आपल्याला सांगायला बा साचले तर पुढं विकास वाढवायचा. विहीर घेणं किंवा बंगला बांधणं किंवा गाडी घेणं किंवा ट्रॅक्टर घेणं, हे सर्व जर सांभाळून चाललं तर शेतीसारखं उत्पन्न कोणतंच नाही. म्हणजे त्याच्यावर न दबाव येणार,
हं.
न कोणाचं काही बोलणं खायचं.
बरं.
नोकरी केली ते व्यवस्थित करावं लागत, जबाबदारी असती, कमी जास्त होतं.
बरं.
आणि हल्ली नोकरीला जास्त महत्त्व दिले गेलेले आहे. दिले गेलेले म्हणजे निसर्गामुळं नोकरीकडे लोक पळालेले जास्त. विषय असा आहे. आता याच्यात उत्पन्नच नाही मिळत. दरवर्षी जर निसर्ग झाला करायचं करायचं म्हणजे हे 10 वर्षे झाले का 6 वर्षे झाले तशी तोटे देत गेले. का गेले? का निसर्गामुळं. आता हा कांदा तयार झाला, गारा झाला म्हणजे गेला, सोडून द्यावा लागतो.
बरं.
तर बागाची मी तुम्हाला सांगतो, आता लोक देणं घेणं किती असेल, 3.75 लाखाचं त्याचे नियोजन असतं. याचे 1 लाख द्यायची, त्याचे 25 द्यायची, त्याचे 50 द्यायची. मग ते गेले ना पावसामुळं, ते काही चोरी नाही गेली. परंतु मग हे पिकं उभे करणं, या पिकातून मिळालं तर मग ते निदान नाही काही तर त्याचं व्याज भरणं, कर्ज जर काढायला असेल तर मग त्यांना थांबवणे किंवा बोलणे, जेव्हा सरकार देईल तेव्हा देईल, ही गोष्ट बरोबर आहे, किंवा माफ करेल ही गोष्ट बरोबर आहे.
बरं.
पण त्या अगोदर जर दुसऱ्याचे पैसे घेतलेले असतील ती देणं गरजेचं असतं. ती क्रेडिट ढसळून नाही द्यावं लागत. फक्त कोणावर ना अवलंबून राहणं, स्वतः करणं तर खूप नियोजन चांगलं आहे शेतीचं.
हं.
पण एवढ्या 5-6 वर्षामध्ये निसर्ग बदलल्यामुळं हे तोटे येत चालले. कष्ट करून जगणं खूप महत्त्वाचं आहे. केव्हा काय बदल, केव्हा काय बदल, केव्हा काय बदल होईल,
हं. हं.
टिकून धरणे किंवा वाईट रूपाला वाईट दिशेला जाणे ही चुकीचं आहे. हे आपले आपणच ठरवायचं असतं. आईबाप शिकवतात, पण ते थोडं लक्षात ठेवलं पाहिजे, कशा पद्धतीनं आपण चाललं पाहिजे, हे शिक्षण घेतलं पाहिजे. आपण लगेच जन्माला आलो म्हणून आपण लगेच हुशार झालो असा प्रकार नाही.
सुधारणा झाली पाहिजे म्हणजे आई आणि बाप जे असतो ते आपल्याला सांगण्यासाठीच असतात, परंतु त्यापासून आपण वेगळ्या वळणाला नाही गेलं पाहिजे, लाईन सोडून नाही गेलं पाहिजे. अरे हे एवढं झालं पाहिजे, याच्यानंतर आपण एवढं एक बीघ आहे, दोन बीघ आपण कसं घेऊ, कसं केलं पाहिजे, पोराला शिक्षण कसं केलं पाहिजे, परिस्थिती बदलली तर आपण बदललं पाहिजे त्याच्या पाठीमागं, हे नियोजन पाहिजे.
हं.
आता मला एक मुलगा आहे, एक नातू आहे. तर मी केले कष्ट, परंतु आता मुलं नाही केले, परंतु नातू आता शिकायला नाशिकला टाकलेलं आहे.
हं. अच्छा.
म्हणजे ही परिस्थिती तशी राहिली नाही. आता ते जर शेती करती नाही कोणते जग, तर नाताना कशी काय शेती करायची, त्याला खाली मान घालायची.
हं. हं.
ही समोर जर ताट मान घालून चालला तर हे शेती करणं, शेण उचलणं हे राहिले नाही आता. ते आम्हाला सवय होऊन गेली. आता हे गवत घ्यायला कसं काय आलं, एखाद्या गावात चायनी माणूस पाटीली करणं, बोलणं, केचबाजीत वागणं, या परिस्थिती वेगळ्या असते.
हं.
आपल्या आपण कसं सांभाळून चालायचं. आपण जर आता कवळी बरोबर का 2 वाजे गवत घेतलं गायला होतं, हा चारा नफ्याचा आहे. नफ्याचा म्हणजे दूध नफ्याचा राहतं, पैसा लागत नाही.
बरं.
पैसा लागत नाही म्हणजे आपण म्हणतो ना गाई परवडती नाही, असं नाही चालत.
हं.
तर आपण सगळं काही घरी केलं तर परवडत. दूध विकत घेऊनही परवडत नाही, विकायलाही परवडत नाही. का परवडत नाही? चारा जर विकत घेतला तर तेवढेच पैसे चारा आणि तेवढेच पैसे दूध होतं, म्हणजे त्याच्यामध्ये नफा राहत नाही.
बरं.
याच्यात जर चारा घरचा असला तर दूध नफ्यात, तर मग दूध नफ्यात तर दुधाचे 2 पैसे मिळणं किंवा काही खर्च करणं असं आहे ते.
बरं.
हे आपले स्वतःचे विचार. हां, कोटीची जमीन असल्यानंतर त्याच्यावर 1 कोटीचं कर्ज असतं.
बरं.
मग कोटी रुपये कोण उसने देणार? तुमच्या माझ्यासारखं किंवा माझा भाऊ जरी असला तर तो माझ्यावर कसं काही विश्वास ठेवणार?
बरोबर.
तर ती जमीन विकायला सुद्धा त्याला हालचाल करता येत नाही. शेवटी मग नंतर ते काय व्हायचं, ते जप्त होतं किंवा देते घेते, ती विषय वेगळा असतं. परंतु अशी सुद्धा परिस्थिती अटकल्या जाते. म्हणजे ही फुकट प्रवृत्ती तयार झाली, घ्यायची द्यायची, त्याच्यात जर अटकलं आणि त्याच्यातून सोयऱ्या नाही मदत केली तर तो काहीच करू शकत नाही. त्यानंतर त्याला आत्महत्येशिवाय पर्यायच नाही. पर्याय शेवटी हा निघतो.
हं.
खरं जे सांगायचं तर तिथे अटकला जातो.
बरं.
सरकार काय तुमचं कर्जमाफी म्हणजे काय, तुमचं व्याज माफ करू शकतो किंवा मर्यादेमध्ये 2 लाख 3 लाख करतात. तुम्ही 10 लाख रुपये कर्ज करून ठेवलं तर त्याला सरकार काय करणार?
मंडळी बघा, बाबा भावूक झाले आहेत बघा. तर त्यांचं मी तुम्हाला शर्ट दाखवतो बघा. पूर्ण कॉलर बघा त्या बाबांच्या शर्टाची.
आणि हा शर्ट बघा तुम्ही मंडळी, बघा कसा शर्ट घातलाय बघा मंडळी. बाबांकडे पैसे नाही असं नाहीये, ते शर्ट खरेदी करू शकतात, लक्षात ठेवा. म्हणजे ह्याच्यावरून मला असं बोलायचं आहे की कपडे फाटके चालतील, परंतु विचार फाटके नकोत किंवा हृदय फाटके नकोत.
तुम्हाला
अशी काटकसरणी ही लोक मंडळी राहतात.
हे बघा, मोबाईल बी आहे.
मोबाईल आहे बघा बाबांचा, हा बाबांचा मोबाईल बघा.
हे बघा, हे बघा. म्हणजे
बघा सर, म्हणजे अशी ही मंडळी इतकी काटकसरीने राहतात, परंतु त्यांचे विचार बघा किती मौल्यवान विचार आहेत.
आता जर भुशात नसतं तर तुम्हाला आता हे पैसे दाखवले असते.
तर वागलं पाहिजे अशा पद्धतीने बघा.
हे सांधे दुखते म्हणून या गोळ्या ठेवलेल्या आहे. अर्धी गोळी घेतली का दुपारपर्यंत ती काम देते.
हे बघा या बघा
1 रुपयाला गोळी घेतली
बघा, म्हणजे हे अशी मंडळी असतात, आपल्याला खूप काही शिकून जातात की कसं राहिलं पाहिजे. कपडे काय, कपडे फाटके असो किंवा नेटके असो, आपले विचार चांगले पाहिजेत.
पाहिजे. मग तुम्हाला खरोखर सांगितले ते
म्हणजे हां, म्हणजे असं अशी मंडळी राहत असतात, काटकसरीने वागत असतात, जेणेकरून आपल्या मुलाबाळांचा, आपल्या कुटुंबियांचा कसं आपला जो सांभाळ करता येईल त्या पद्धतीने ते राहत असतात. बाबा, आज मला आजचा दिवस माझा सार्थकी लागला.
बोलणे तू. हो.
मला तुमच्याकडून खूप काही गोष्टी शिकायला मिळाल्या. मंडळी बघा, ही अशी ही जी मंडळी असतात, हा जो शेतकरी राजा असतो, बळीराजा असतो, हो बघा कशा पद्धतीने इथे राहतो आणि आपल्याला जी गरज लागते अन्नधान्याची, ती ऊन, पाऊस, वारा याची तमा न बाळगता ह्या ठिकाणी तो अखंडितपणे काम करत असतो, कष्ट करत असतो आणि आपल्याला अन्नधान्य आपल्यासाठी तयार करत असतो. आणि नक्कीच आपण, तुम्ही, आम्ही सर्वांनी त्यांच्या प्रती कृतज्ञता आपण व्यक्त केली पाहिजे.
आम्हाला.